जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी शिवजयंतीनिमित्त तुमच्यासाठी शिवकालीन चारशे वर्ष पूर्वीची रेसिपी घेऊन आलो आहे. आपण आज बनवणार आहोत पारंपरिक सांज्याची पोळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण गव्हाचे पीठ मळून घेणार. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ते आता गव्हाचे पीठ मी व्यवस्थित मळून घेणार आहोत पाणी घालून. त्यानंतर एक चम्मच तूप घालून आपण व्यवस्थित पुन्हा एकदा गव्हाचे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे मऊसर. आपले गव्हाचे पीठ मळून झाल्यानंतर आपण रवा भाजून घेणार आहोत. लालसर पद्धतीने व्यवस्थित रवा भाजून घेणार आहोत. आपला रवा भाजून झाल्यानंतर आपण व्यवस्थित सांज्याचे मिश्रण बनवूया. त्यासाठी एक ग्लास मी पाणी घेणार आहोत, त्यात एक चम्मच तूप घालणार आहोत. त्यानंतर एक अर्धा जायफळ आपण त्यात किसून घालणार आहोत आणि पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी गूळ घालणार आहोत आणि गूळ विरघळेपर्यंत पाणी उकळून घेणार आहोत. उकळल्यानंतर त्यामध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित व्यवस्थित पूर्ण ड्राय करून घ्यायचा आहे आपला रवा. आपले सांज्याचे मिश्रण तयार आहे. आपण आता पोळी बनवून घेणार आहोत. पोळी बनवण्यासाठी अगदी आपण जसे पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने आपण पोळी बनवून घेणार आहोत. बनवताना अगदी दोन्ही साईडून व्यवस्थित गव्हाचे पीठ लावून हलक्या हाताने पोळी आपण लाटून घ्यायची आहे आणि आपला तवा गरम झाला की त्याच्यावर आपण तूप घालून व्यवस्थित पोळी भाजून घेणार आहोत. आणि आपली तयार आहे पारंपरिक सांज्याची पोळी.